सोयाबीन काढाय गेलता, मग तिथं गोळा करताना काय व्हिडिओ काढता आलंच नाही. हम्म, पूजा नव्हती तिथं, गेलेली बाहेर, तिला बरं वाटत नव्हतं म्हणून गेली ती दवाखान्याला. तीन चार एकराचं ते सगळं गोळा मग मी एकट्यानंच केलं. आणि तो माझा जोडीदार नाही का पुजारी, तो गोविंद काका, दोघांनी मिळून हिची पात पण आम्हीच काढलं. असा मला व्हिडिओ काढाय नाही, मोबाईल काढाय पण टाईम नाही भेटला. मग आता आला, आज होता मंगळवार, मग गावाजवळ तिथं भरतोय बाजार. मग चार पाचशे चार पाचशे रुपये दिल तर आम्हाला, मग त्यात केलं थोडं थोडं बाजार. उद्या जायचंय ना कार्यक्रमाला, संध्याकाळी जाऊ असं ठरवलंय आम्ही.
हम्म.
मला पण बरं वाटेना, पण ती जाऊन आली दवाखान्यात. मी जाईल आता उद्या, परवा दिवशी जाईल. परवा दिवशी सुट्टीवरच आहे मी. बाबा बसले तिकडं, सगळेच थकलेत आज. हीच फक्त थकाय नाही, कारण आम्हीच थकलाव ना. गेली ती तिकडंच तीन एकर काढूपर्यंत अलीकडं काय आलीच नाही, परत तोंड करून बिचारी.
हम्म.
पोरं पण थकले जाम. रोहन रोहननं लय मदत केली आज. तिच्या मम्मीची पात अख्खी तिनंच त्यानंच काढली. आर्यननं पण थोडंफार काढलं. पुन्हा म्हणायला लागलं, पप्पा माझ्या पोटात दुखतंय, माझं डोकंच दुखतंय, चक्करच यायली.
चक्कर येते.
त्याला ना कामाचा कटाळा आहे याला आर्यनला. मग त्यानं काय केलं नाही. म्हणलं जाऊ दे आता, बारकं पोरगं आहे, बसू बापडीच म्हणलं, त्याला बसवलं. त्रिशा इकडे ये, इकडे ये पळ. माझं डोकं लय दुखायलंय ग, माझं खरं डोकं लय दुखतंय. त्या दिवशी भिजलो ना तेव्हापासून आजारीच पडलोय मी.
पप्पाकडे जा, पप्पा पैसे जा, पप्पा जा,
आणि असा आजारी पडलोय मी की माझा आवाज पण बदललाय. इकडे ये की,
बाप्पा जा, बाप्पाकडे जा,
आवाज पण बदललाय माझा, आणि सर्दी पण, आणि डोकं पण दुखतंय. दोन तीन दिवस झालं.
पप्पाला बरं वाटत नाही जा,
काय करते ग तसं तू? ते काढूनच ठेव ना जोडवे, चिखलात कुठं तर पडल उगाच.
पप्पा पैसे.
तसं नाही, ते गाडीवर जाताना ते पाणी होतं की तिथं दवाखान्याला जाताना तिथं दगडा खालीच पाय आलं माझा.
ए अरे इकडे. अरे हो.
दगडाखाली पाय येऊ दे, पण चिखल लय असतंय ना, मग ती जोडवे असं चिखलात निघून पडते.
निघत नाही.
निघालं तर मग काय कुठं हुडकणार आहे. मग दोन वर्षापूर्वी बघ निकिताची अशीच हरवलेली. नको मला ती. कोथिंबीरला गेलतो आम्ही, निकिताची जो निकिता जोडवा असंच हरवलं. अख्खा ज्या रस्त्यात आम्ही आलो अख्खा रस्त्यात असं हातानं चापचीत येत होतो आम्ही, तरी पण नाही सापडली. त्याला चांगलं तर थेच कसं चिखल असतंय ना खूप, मग पाय जातोय खाली चिखलात. गपकी नका म्हणलं ना.
पुढं बोटा आलेला असतंय की ते घट.
घट्टन फिट्ट काय कुठं चिखल, माझा तर पाय असा फसला, चप्पल खाली आणि माझा पाय वरी.
नको मला.
मग आर्यनला म्हणलं आर्यन चप्पल उचल. हिला परत मग अं, गोळा करायचं लय म्हणजे जड गेला आम्हाला. काढताना कसं तर काढलं मी दोघाची पण पाच, पण गोळा करताना तीन जणाचं काढ तेवढं मोठं, नुसतं थोडं जरी गोळा केलं की मोठं गटुडं व्हायचं. आणि मग रोहननं पण भरू लागलं आणि तो आमचा पुजारी
मम्मीला
मम्मीला आजोबाला
काका त्यानंच भरलं आणि मी गटुडं नेलं. मी गटुडं नेताना तो शेतकरी पण हादरला, म्हणला अरे एवढं मोठं गटुडं, तसे गटुडं नेत होतो तेव्हा कुठं आरे आलं.
पप्पाला दे आमच्या. पप्पा धर ना. पप्पा
मला कमेंट आलेल्या की दादा तो शेत जिथं तुम्ही सोयाबीन काढताय तो शेत तुमचा आहे काय?
आजोबाला दे, आजोबाला देऊन ये.
पण तो शेत आमचा नाही, तेवढं आपलं जर शेतात पिकलं असतं तर आज आपला एक चांगला असा बंगलो झाला असता. नको कालवा तर करू नको, काल जरा व्हिडिओ बराबर गेलाय, शांत जरा. एवढं काम करून पुन्हा येऊन इथं अजून किरकिर केलं की डोकं दुखतंय मग.
जा
हा दादा फेक. तिथं केलं नाही मम्मी पण.
मग यांनी म्हणायला लागले की आम्हाला पप्पा वडापाव घेऊन दे खायला. मग तिथं भात गावात बाजार ज्या गावात होता ना त्या गावात पुन्हा यांना समोसा घेऊन दिला. समोसा खाल्ला, मग हिनं पण खाल्लाय वाटतं एक समोसा खाल्ला काय?
खा खा.
ही म्हणायला लागली पप्पा काजून बदाम घ्या.
खात नाही.
घेऊ आपण नंतर काजून बदाम. कशी खाणार दाखव, कशी खाणार काजू बदाम? अशी खाणार. उद्याचा दिवस करू काम, त्यांनी म्हणतात लवकरच येऊ परत. आणि पाच एक वाजता सहा जरी वाजता आपण घरी आलो तरी सात पर्यंत जाऊ तिथं. पुन्हा परवा दिवशी एक दिवस राहू, मला दवाखान्यात पण दाखवतो मी परवा दिवशी.
जायचंच नाही, जायचं नाही, राहू द्या, काय होत नाही.
दिवसभर काय करणार आहे तिथं जाऊन तरी?
बाय ताट्या
परवा दिवशी जाऊ,
परवा दिवशी जाऊन काय करते?
बाय रा तिरच्या बाय ताटा
उद्या जाऊ संध्याकाळी पाच वाजता म्हणतात त्यांनी, पाच वाजता तिथून निघू आपण शेतातून. साडेचार वाजता ग, चार साडेचार वाजता निघू, इथं घरी पाच पर्यंत येतो असं म्हणतात.
नाही जायचं आजोबाकडं
आणि मग पाच पर्यंत इथं आलो की मग जरा शांत तर बस.
आजीकडचं.
मग पाचला आपण इथं आलो की सहा पर्यंत तिथं जातो. तिथं जायला काय अर्धा तास लागत नाही.
परवा दिवशी जाऊ, उद्या नाही.
नको तर नको, कामधंद्याची दिवस आहेत आणि उगाच मध्येच पळायचं.
मला येत नाही फिरत्या तुझ्या वाणी ध्यान.
रोहन काय करायला रे तू? तुला गेम दिवसभर सोयाबीन असं वाकून काढून डोकं फिकं दुकाना गेलंय काय? लय काम करतोय रोहन. त्यानं लय माझ दाब ग त्रिशा, डोकं लय दुखतंय, दाब.
दाब की दाब ग, काय बोलती, काय बोलू. शेव चिवडा पण आणला होता खायला. मग बाबांनी, रोहन, आर्यन सगळ्यांनीच बसून खाल्लं. दुपारी जेवलो पण नाही मी, माझं डोकं एवढं दुखायला लागलं. दोघाची पात काढू काढून आणि गटुडं नेऊन नेऊन मी पाक वैतागून गेलो ना. त्यामुळं परत मी म्हणलं आता काय मी जेवणारच नाही.
मन आधार आहे.
पण ही काय तवर पण आलीच नव्हती. मग पोरांना दिलं वा जेवायला आणि तिला म्हणलं येऊ पण नको, थांब म्हणलं तिथंच आता गावात थोडं राहिलंय तेवढं काढूनच येतो आम्ही.
नाही चालले आता.
ही पण तिकडं उपाशी आणि मी पण तिकडं उपाशी.
नाही चालली पिरच्या.
मामा.
तिथं काय आर्यन म्हणतोय डोकं दुखतंय, ऊन लागतंय ना मध्ये मध्ये, जरा शांत तर.
आई पाहून पाठी बसली पिरच्या. आता बाई काय आहे आईकडं. अरे भाऊ आईकडचा.
तिथं व्हायलंय कालवा म्हणून मी आलो इकडं उठूनच. शांत असा व्हिडिओ करायला भेटलं तर बरं वाटतंय. किरकिर असले एकतर कामाची कामामुळं अंग दुखायलंय ना, आणि त्यात वरून किरकिर असले की मग राग चिडचिड चिडचिड होतंय डोकं. अं, आता दूध काढलंय तिनं. रोज आम्ही दोघं काढतो मिळून, पण मी आज लय थकलोय म्हणून तिनंच एकट्यानं एकटीनं काढलंय दूध. दूध घेऊन जावं लागल. अं, साडेसात पर आठ पर्यंत येतोय तो माणूस दूध घ्यायला. मग आणि सकाळी येतोय नऊ वाजता. आता नऊ वाजता त्याला म्हणलं आम्ही लवकर येत जा, सोयाबीन घरात राडा तसाच पडलाय ना. त्या दूधवाल्या म्हणलं जरा सकाळी लवकर येत जा, आम्ही सोयाबीनला चाललोय तेव्हापर्यंत. पण ह्यातली आमच्यातलीच काही लोक म्हणतात नको, सकाळी लवकर आमचं दूध काढणं नाही होत. मग उद्या आज आज तर देणार दूध, उद्यापासून देणारच नाही मी. दोन चार दिवस तिकडं जायचंय, पण दोन चार दिवस नाही जाणार तिकडं म्हणा. उद्या मी म्हणतोय अजून पूजाला बोलू, बघतो काय नेमकं ती ऐकते का, म्हणजे कार्यक्रमाला जाण्यासाठी. एक उद्याच माझं मत काय आहे, संध्याकाळी आपण सातपर्यंत तिथं गेलो की बासकी सहापर्यंत तरी जातोच. मला वाटाना बरं, मी कुठं काय बोलण्यात चुकलं असेल तरी माफ करा. चला बाय बाय.